नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आपण पाहत आहोत जयआत्या अर्णवला जाब विचारत असते, तू असं का केलंस माझ्या भाचीसोबत, तुला आता उत्तर द्यायला हवं आणि ह्या सगळ्या वागण्यामागचे कारणही द्यावी लागेलच. त्यावेळेला लावण्यमध्येच बोलते, तुम्ही कोण हे सगळं अर्णवला त्याच्याच घरात येऊन विचारणारे, तुम्हीच जबरदस्ती प्लॅन करून माझ्या होणाऱ्या नवऱ्याच्या गळ्यात पडलात आणि आता इथे येऊन आणखी नाटकं करू राहिले असं म्हणू लागते. त्यावेळेला जयआत्या म्हणते, तोंड सांभाळून बोलायचं, असले काही आरोप आम्ही खपवून घेणार नाही. त्यात ईश्वरी पण चिडते, लावण्याशी बोलू लागते, इथे काही मला हौस नव्हती आली याच्याशी लग्न करून तुमच्या घरात घुसण्याची, मला जबरदस्ती याने मंगळसूत्र गळ्यात घातलं आणि माझ्यावर आरोप तुम्ही लावत आहात. ईश्वरीच्या आईलाही हे पटत नाही, तीही बोलू लागते, माझ्या मुलीवर असले तसले आरोप लावलेले आम्ही सहन करणार नाही. जसं तुम्हाला धक्का बसला आहे ना ह्या सगळ्या गोष्टीचा, तसा धक्का आम्हालाही बसला आहे, त्याच्यामुळे आमच्यावर कुठले आरोप आम्ही लावून घेतले जाणार नाही आणि सहनही करणार नाही. जय आत्या आता प्रश्न विचारते अर्णवला, तू कुठल्या हक्काने हे सगळं केलं? त्यावेळेला तो म्हणतो, आत्ता तरी मी हिचा नवरा ह्या हक्काने सांगतो, मी ह्या मुलीला इथून जाऊ देणार नाही. ईश्वरीला आता माझ्या घरीच माझ्यासोबतच राहावं लागेल, मी तिला मनापासून पत्नी मानलेला आहे. ह्या उत्तरावरती ईश्वरी कुदून पडते, मी हे लग्न लग्न मानतच नाही, ह्या लग्नाला माझा विरोध आहे, नुसतं मंगळसूत्र घातल्याने तुमची बायको मी होणार नाही. माझ्या बाबांचं किती मोठं स्वप्न होतं, ते स्वप्न मी पूर्ण करणार, तुमच्याशी मी लग्न नाही करू शकत. इकडे राकेश हा ईश्वरीच्या घरी तिच्या आईला त्यांना भेटायला जातो, पण पाहतो तर काय, घराला कुलूप लागलेलं असतं. हे सगळी मंडळी गेली तरी कुठे, बहुतेक पोलीस स्टेशनमध्ये गेली असावी अर्णवच्या विरोधात कंप्लीट करण्यासाठी असं त्याला वाटत असतं. तिथे आजूबाजूचे लोक जमा होतात आणि विचारू लागतात, हे काय झालं सगळं? तेव्हा तो बिचारा मी कसा आहे, त्या अर्णवने कसं मला फसवलं, माझी होणारी बायको घेऊन पळाला, असं सगळं बोलू लागतो. त्यातला एक माणूस म्हणतो, तुला तुझी होणारी बायको सांभाळता आली नाही, तू कसला मर्द रे, असं म्हटल्यानंतर तो लगेच तिथे माणसांना मारू लागतो आणि आत्ताच्या आत्ता इथून सगळे निघून जा, नाही तर तुमच्या सगळ्यांची काही खेर नाही असं म्हणत सगळ्यांना हुसकवून लावतो. त्याच वेळेला तिथे पाटील आणि त्याची काही माणसे येतात. अर्णवच्या सांगण्यावरून ते तिथे गेलेले असतात राजेशला पकडण्यासाठी, पण राजेश तिथे त्यांच्याशी हमरीतुमरी करू लागतो, त्यांच्या तावडीतून सुटण्यासाठी प्रयत्न करू लागतो, त्यांनाही मारतो, स्वतःही मार खातो. त्या गडबडीत तो तिथून पळ काढतो. पाटील त्याला पकडण्याचा खूप प्रयत्न करतो, शोधाशोध सुरू होते आणि त्याच्यामागे सगळेजण धावू लागतात. तो इतका स्पीडली गायब होतो तिथनं, सगळेजण त्याला शोधायला इकडे तिकडे सैरभैर पळू लागतात. इकडे ईश्वरी सांगू लागते की मी माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करणार, त्यांची इच्छा होती ना राकेशशी लग्न करण्याची, तर मी ती पूर्ण करेल, मी तुझ्याशी लग्न करणार नाही, मी राकेशशीच लग्न करेल असं म्हणत बाबांची इच्छा सांगू लागली. बाबांचं किती स्वप्न होतं, त्यांनी माझ्या लग्नासाठी किती मुहूर्त काढले, किती दागदागिने घेतले, सगळं काही ते क्षण तिला आठवू लागतात. आणि बाबांना जाऊन ती म्हणते, बाबा मी ह्या लग्नाला लग्न मानत नाही, तुम्ही राकेशसोबत माझं लग्न लावणार आहात ना, तेच मी करणार, आता मी हे मंगळसूत्र काढून यांना देऊन टाकते असं म्हणत त्यांच्यासमोरच ती ते मंगळसूत्र गळ्यातनं काढू लागते. आणि त्या क्षणाला बाबांच्या हातात जीव येतो, प्राण येतो. ते त्या मंगळसूत्राला घट्ट पकडतात, तिचा हात घट्ट पकडतात, काढू नको म्हणून डोळ्याने खुणवू लागतात.
ते पाहिल्यानंतर सगळ्यांना धक्का बसतो. इकडे राकेशला शोधण्यासाठी सगळी धावपळ चालू असते आणि त्याला शोधण्यात अपयशी ठरतात पाटील आणि ते सगळेजण इकडे तिकडे धावत असतात. हा यशस्वीपणे एका गाडीच्या पाठीमागे लपलेला असतो, त्यांना दिसतही नाही. ते सगळे निघून गेल्यानंतर त्याला तितक्यातच कॉल येतो, ते म्हणजे आपल्या दादांचा. दादा कॉल करताय म्हटलं त्याला इतका आनंद होतो आणि मग दादांना तो विचारू लागतो, त्या मुलीला तुम्ही उचललं की नाही, ती मुलगी फार महत्त्वाची आहे. मग अरे तू बिंडोक आहेस का, दादा म्हणू लागतात, तुला माहिती तरी आहे का तू कुणाच्या घरातनं त्या मुलीला पकडायला सांगतोय? अर्णव राजशिर्के इतका मोठा बिझनेसमॅन, त्याच्या घरात जर मी असं काही केलं आणि पोलीस माझ्या डिपार्टमेंट माझ्या मागं लागलं तर चाललेले धंदेही बंद पडतील. मूर्ख, मी असे तुझी काही कामं करणार नाही आणि ठेव फोन, असं म्हणत त्याला आणखी जास्त ते रागवू लागतात. तेव्हा त्याला म्हणतो, तुम्हाला पैसे देणार आहे मी, प्लीज माझं काम करा, त्या मुलीला त्याच्या घरातनं काढा आणि घेऊन जा कुठेतरी. पण तो स्पष्ट नकार देतो, माझे चाललेले चांगले कामधंदे आहे, मी हे असले काही करणार नाही, असं म्हणत ते त्याला काम करण्यास नकार देतात. इकडे ईश्वरीच्या मंगळसूत्राला घट्ट बाबा पकडून बसलेले असतात. सगळ्यांना प्रश्न पडतो, असं का करताय? त्यावेळेला नमुताई म्हणते की बहुतेक बाबा म्हणताय मंगळसूत्र काढू नको, त्यांना मान्य आहे तुमचं लग्न. लगेचच जयात्या म्हणते, काहीही अर्थ काढू नका, त्याच्या हातातनं थोडासा प्राण आला लगेच त्या गोष्टीचा असा अर्थ काढायची काही गरज नाही. हा अर्णव चांगला नाही आहे, माहिती आहे ना, मी अजिबात आपल्या आयुष्याला इथे राहू देणार नाही. काढ गं येशू ते मंगळसूत्र, फेक यांच्या तोंडावरती आणि चल आपल्या घरी, असं जयात्या म्हणू लागते. बाबा आणखी जोरात घट्ट पकडतात ते मंगळसूत्र, सोडायलाच तयार नसतात. आणि मग हे सगळं ईश्वरीची आई बघते आणि त्यांची इच्छा ओळखून ती ईश्वरीला सांगू लागते, बाबांची इच्छा नाही आहे तर हे मंगळसूत्र तू काढू नको, मला माहिती आहे त्यांची इच्छा काय आहे, त्यांनाही वाटतं आता तुमच्या दोघांचं लग्न त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यावेळेला आजी आता तडफडू लागते, बडबड करू लागते, हे काय चाललं आहे, मी मान्य करत नाही हे लग्नाला, नुसतं मंगळसूत्र घालणं म्हणजे का पोरखेळ वाटलं तुम्हाला, मला मान्य नाही हे लग्न, असं म्हणून ती देवघरात निघून जाते. देवासमोर हे काय चाललं आहे देवा म्हणून तिथे बोलू लागते. त्यावेळेला अंजली तिला समजूत घालण्यासाठी जाते आणि आजी असं काय करतेस गं, तुला कळत नाही आहे का, नियती काय तुला दरवेळेला खेळ दाखवते, अगं ईश्वरी किती महत्त्वाची आहे अर्णवच्या आयुष्यात, दिसत का नाही, पण पत्रिका त्या दोघांची जुळत नाही, त्यामुळे मी हे लग्न मान्यच करणार नाही. पत्रिकेत दिलं आहे त्या दोघांच्या लग्नाने आपल्या अर्णवचं वाटोळ होणार आहे आणि त्याचं वाटोळ होताना मी माझ्या डोळ्यांनी पाहू नाही शकणार, असं म्हणत आजी ह्या लग्नाला विरोध करते आणि हे लग्न मान्यच करत नाही. पण आता इथे स्टँड घेते अंजली. अंजली म्हणते, माझ्या भावावरती तू विश्वास ठेवत नाही, तो कधीच चुकीचं वागणार नाही, तुला माहिती आहे ना, तुमचे संस्कार आहेत त्याच्यावरती, माझ्यावरती, आणि मी माझ्या भावावरती विश्वास ठेवणार. आज मी एक बहीण म्हणून त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार, त्याच्या बाबतीत निर्णय घेणार. तू जरी माझी साथ दिली नाही तरी आता मी माझ्या भावाची साथ देणार, त्याच्या जशी इच्छा आहे तसंच वागणार. इतके दिवस तुझी इच्छा म्हणून मी सगळं ऐकलं, पण आता नाही ऐकणार, असं म्हणत ती बाहेर जाऊ लागते. इकडे सगळेजण उभे असतात. त्यावेळेला अर्णवला मामा खुणवतात की ईशूच्या बाबांशी बोलण्याचा प्रयत्न कर. आणि मग दादाही आकाशही त्याला तेच सांगतो की दादा त्यांच्याशी बोल. मग तो त्यांच्याजवळ जाऊन बसतो आणि त्यांना सांगू लागतो, आपले रिलेशन, आपले पहिले इम्प्रेशन जरा चुकीचं झालं, मला माहिती आहे. मी तुम्हाला जे सांगण्याचा प्रयत्न करत होते त्या गोष्टीच्या चुकीच्या अर्थामुळे हे सगळं घडत गेलं घडत गेलं, पण खरंच मी तुमच्यावर प्राणघातक हल्ला केलाच नाही आहे. आता हे सत्य बाबांनाही माहिती आहे, कारण त्यांनी राकेशला गाडी चालवताना पाहिलं होतं. आणि त्यांच्यासमोर तो बसून म्हणू लागतो की मी तुमच्या इशूची कायम आयुष्यभर काळजी घेईन, तिला काहीही होऊ देणार नाही, वचन देतो तुम्हाला, असं म्हणत हात पकडतो आणि बाबांना वचन देऊ लागतो, माझं आणि तिचं लग्न मी मनापासून स्वीकारलं आहे, तिला मनापासून मी माझी पत्नी मानलं आहे, त्यामुळे मी तिला कधीच अंतर देणार नाही. जितक्या सुखात तुम्ही ठेवलं त्याच सुखात तिला मी माझ्या घरी माझ्यासोबत ठेवेन, तिची काळजी आयुष्यभर घेणार, असं म्हणत तो वचन देत असतो. सगळ्यांना खूप आनंद वाटतो, सगळ्यांना भारी वाटत असतं. आणि मग तो आशीर्वाद घेतो, बाबांचा हात हात डोक्यावर ठेवतो आणि हे सगळे क्षण पाहता त्याला तो क्षण आठवतो, राकेशनी आशीर्वाद घेण्यासाठी जेव्हा हात घेतला होता तेव्हा किती पिरगळला होता, किती काय केलं होतं, ते सगळं आठवून त्याला खरंच अर्णव चांगला आहे, बरं झालं माझ्या मुलीचं जीव याने वाचवला आहे हे त्याला जाणवू लागतं. नमो आता ईश्वरीला सांगू लागते की हे तू पण मान्य कर ईश्वरी, तू का नाही म्हणतेस, बाबांची इच्छा अशी टाळू नकोस गं तू, असं म्हणू लागते. आणि मग तिला आठवू लागतात ते क्षण आठव जेव्हा तुझा व्हिडिओ सरांसोबत व्हायरल झाला होता, तेव्हा आपल्या इंदोरमध्ये तुझी किती बदनामी झाली होती, त्या बदनामीला आई कंटाळली आणि मग तुला इकडे आत्याकडे राहायला पाठवलं होतं, हे सगळं आठव तू. त्या सगळ्या गोष्टींना परत आता तुला सामोरे जायचं आहे का? एवढी मोठी मीडियात बातमी आली आणि तू आता परत घरी चल म्हणते, ह्या लग्नाला मान्यता देत नाही, मग कसं होईल? मग ईश्वरी रडत रडत दरवाजाकडे बाहेर जाऊन उभी असते तिला समजवण्यासाठी. मग तिची आई तिला बोलू लागते की हे बघ बाळा, आता जे काय घडलं ते नियती समज हवं तर आता तुला नियतीने इथवरती आणलं आहे, आता आपण इथून नाही मागं फिरू शकणार, कारण याच्या अगोदर जितकी बदनामी झाली ती बदनामी आपण कशी आत्तापर्यंत सहन केली माहिती आहे ना, पुन्हा तेच तेच नको. आता बाबांची पण इच्छा आहे ना की तुझं अर्णवसोबत लग्न व्हावं, तर ते मी पण मान्य करते आणि माझी इच्छा आहे तू पण त्यांच्याशी लग्न करावं आणि बाबांची इच्छा पूर्ण करावी, असं म्हणत आई तिला समजूत घालून काढून मग समजवू लागते. तिला ते क्षण आठवतात, बाबांनी मंगळसूत्र पकडलं, काढू दिलं नाही, म्हणजे बाबांची पण हीच इच्छा असेल असा विचार करून मग ती आई जे सांगते त्या गोष्टीला होकार देऊ लागते आणि नकळतपणे दोघींच्याही डोळ्यात पाणी येऊ लागतं. इमोशनल झालेले असतात दोघीजणी, एकमेकींना बिलगून हे सगळं काय घडतंय काही समजत नाही म्हणून एकमेकींना बिलगून रडू लागतात. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल.
लावण्या एकटीच बाहेर बसलेली असते रडत. तिची समजूत काढण्यासाठी अर्णव तिच्याजवळ जातो. तिला खरंच सांगतो, सॉरी, माझं असं काही करण्याची इच्छा नव्हती, पण सगळं घडत गेलं घडत गेलं. खरं तर आजीची आणि तुझी फार इच्छा होती माझ्याशी लग्न करण्याची. आजीचाही हट्ट होता तुझं लग्न माझ्याशी व्हावं, पण माझी इच्छा कोणी विचारलीच नाही. सगळं माझ्यावर लादलं गेलं लादलं गेलं, मी ते सहन करत राहिलो. पण आता मी माझ्या मनातली गोष्ट सांगू का? मी ईश्वरीवर खूप खूप प्रेम करतो आणि तिच्याशीच लग्न करण्याची माझी इच्छा होती, ती आज पूर्ण झाली, नकळतपणे का होईना. आणि तू दिलेली ही तुझी अंगठी, असं म्हणत तिच्या हातावरती अंगठी ठेवतो. मनापासून स्वारी असं म्हणतो, निघून जातो. इकडे खूप ढसाढसा रडत असते बिचारी लावण्या. राकेश मात्र आता चांगलाच अडकला आहे. कुठल्या दिशेला धाव घ्यावी हेच त्याला कळेना, त्याचं डोकं चालेना, त्याला प्लॅन पुढे काय करावं हेच सुचेना. त्यात अंजलीचा फोन येतो. अंजली रडत रडत त्याला सांगत असते, घरी खूप घडामोडी घडल्या आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता घरी या, माझं डोकं चालत नाही. तो म्हणतो, काय झालं, ती मुलगी कुठे आहे, काहीतरी सांग ना. ती म्हणते, मी तुम्हाला काही सांगू शकणार नाही, सगळं तुम्ही घरी येऊन बघा आणि घरी आल्यावरच तुम्हाला कळेल, मी आता तुम्हाला काही सांगू शकत नाही, असं म्हणत ती फोन ठेवते. आणि कसली बिंडोक बायको आहे, मला सांगायला तर हवं ना तिथे काय चाललं आहे, एक शब्द सांगायला तयार नाही. आता याचा अर्थ मी तरी काय काढावा, असं म्हणत तो आता घराच्या दिशेने पुन्हा जाऊ लागतो. इकडे अंजली सगळ्यांसमोर येऊन आता सांगते की जे झालं ते आपण सगळ्यांनी मान्य करायचं, आनंदाने या सगळ्या गोष्टींचा स्वीकार करूया, असं म्हणत ह्या दोघांचं आपण लगेचच लग्न लावून टाकू विधिवत, म्हणजे आपल्या मनातही शंका राहणार नाही आणि हिचा गृहप्रवेश आपण मोठ्या थाटामाटात करूया. मामाला ही युक्ती खूप आवडते. ते म्हणतात सगळं सजलेले, सगळं घाट घातलेलाच आहे, फक्त गुरुजींना बोलवायची बात आहे, तेवढं त्यांना मी बोलवून घेतो आणि लगेच शुभकामने देरे का कशाला म्हणत आपण लगेच लग्न लावून घेऊया. आता सगळी लग्नाची घाईगडबड सुरू होती. इतक्या पटक्यात सगळं कसं होणार असं टेन्शन ईश्वरीच्या आईला आलेलं असतं. पण मामा म्हणत असतात सगळं तयार आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, फक्त आता आपण अक्षता टाकायच्या दोघांच्या डोक्यावरती. वल्लवी हे सगळं काही लपून ऐकत असते. तिला ना ईश्वरीच्या आईच्या समोर जायचंच नाही आहे. इकडे लावण्यही सगळं ऐकत असते. लावण्याचं मन दुखवलं आहे, पण आता तिने बदला घ्यायचा असं ठरवलं आहे. या सगळ्या बदला सूड या सगळ्या गोष्टीत बघूया आपण कुणाचा जीव जातोय की काय. हा मोठा येणारा ट्विस्टही असू शकतो. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळेल, वल्लवी रूममध्ये निघून जाते. आता तिला त्यांच्या सामोरे जायचं नाही आहे. तिच्या डोक्यात तोच प्लॅन काय करावा, जर तिच्यासमोर गेलं तर आपलं इतक्या वर्षाचं गुपित सगळ्यांसमोर येईल आणि ते गुपित सगळ्यांसमोर आलं तर आपलं इतके दिवसाचं भांडं सगळ्यांसमोर उघडं पडेल. आता ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं कसं बाबा. पण वल्लवी ह्या सगळ्या गोष्टीवर कांगावा करू लागते. मला ना त्या मुलीचं तोंडही पाहायचं नाही, अर्णवचं लग्न मला मान्य नाही, मी काही त्यांच्या लग्नाला तुम्ही म्हणताय तसं येणार नाही. वल्लवीच्या या स्पष्ट बोलण्यावरती मामा म्हणू लागतात की अर्णव तुला किती मानतो, तुला किती सन्मान देतो, तुला हवं ते जसं म्हणशील तू तसं सगळं तो करतो आणि तू त्याची एक इच्छा पूर्ण करू शकत नाही, त्याच्या लग्नात तुला यायचं नाही आहे. ती स्पष्ट सांगते नाही यायचं, तुम्ही दोघांनी मिळून हे सगळं केलं आहे, तुम्ही काहीतरी लपवत आहात ते मला तुम्ही सांगा, मग मी येते लग्नाला. मामा म्हणतात मी आत्ता नाही सांगू शकणार. ठीक आहे, तुला नाही यायचं लग्नाला नको येऊ, असं म्हणत ते निघून जातात. इकडे अंजली नवरदेवाची छान प्रकारे तयारी करून देत असते. नवरदेवाचा चेहरा फार खुललेला असतो, खूप आनंदी दिसतोय तो आज अर्णव, असं म्हणत अंजली त्याचं कौतुक करत असेल. तो म्हणतो हो ताई, आज मला खरंच खूप आनंद होत आहे, मला जे हवं होतं ते माझ्याकडे आहे, तू काय लपवतोय असा प्रश्न अंजलीने विचारल्यावर तो म्हणतो मनातल्या मनात मी नाही सांगू शकणार. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल की ईश्वरी नटत असते, थटत असते. इकडे लावण्या जळफळाट करत असते. तिने आता एक नवीन प्लॅन केला आहे की ईश्वरीला लवकरात लवकर घराच्या बाहेर कसं काढता येईल. त्या तिच्यावर प्राणघातक हल्ला करण्यासाठी लावण्याचे वेगळे प्रयत्न, अर्णवचे वेगळे प्रयत्न आणि राकेशचे वेगळे प्रयत्न चालू आहे. कोणाच्या प्रयत्नांना यश येणार? इकडे नवरीला पळवण्यासाठी लावण्याने 2-4 माणसांची सोय केलेली आहे. ऐन टायमावर नवरी गायब करायची. नवरीला मात्र तिची आई सांगत असते लग्नाचे धडे, सगळ्यांची साथ दे, सगळ्यांना सांभाळून घे, तू नवीन घरात जात आहे, तू आनंदी राहा, असं म्हणत आशीर्वाद देत असते. अर्णव खरंच खूप चांगला मुलगा आहे. ह्या परिस्थितीत जे घडत गेलं त्या सगळ्या गोष्टी चुकीच्या होत्या हेही मला मान्य आहे, पण तू त्याचा चांगल्या मनाने स्वीकार करावा. आता इकडे राकेशनी पण घेतला आहे की ईश्वरी जर माझी झाली नाही तर तिला मी कुणाचीही होऊ देणार नाही आणि तिला सुखीही मी राहू देणारच नाही. चला तर मग पुढे येणारे नवनवीन ट्विस्ट सगळं काही पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.